नमस्कार, श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तर बघा, आजपासून नवरात्र उत्सव चालू झालेले आहे. आजपासून आपण घटस्थापना आपल्या घरात, आपल्या देवघरात घटस्थापना करणार आहोत. तर याच दरम्यान बघा, प्रत्येकाच्या घरातच घटस्थापना होते असं नाही. कोणी कोणी बघा काही कारणांमुळे मुलं जॉबनिमित्त बाहेरगावी असतात, मग त्यांना घटस्थापना ही गावाला होत असते. मग काहींच्या ठिकाणी घटस्थापना होते, काहींच्या ठिकाणी नाही होत. जिथं देव असतात तिथंच घटस्थापना केली जाते. पण जिथं घटस्थापना आहे तिथं तर अखंड दिवा प्रज्वलित केलाच जातो. पण तुम्हाला सुद्धा आई भगवतीची, आपल्या कुलदेवीची, माता लक्ष्मीची जर सेवा करायची असेल आणि आपल्या बघा आपण प्रत्येकजणच आई कुलदेवीची, माता लक्ष्मीची खूप मोठ्या प्रमाणात ह्या दरम्यान ह्या नवरात्रीमध्ये सेवा उपाय करणार आहोत. तर बघा, कोणी कोणी अखंड दिवा बघा घरात घटस्थापना होत असेल किंवा नसेल तरीसुद्धा तुम्ही घरामध्ये, आपल्या देवघरामध्ये आपल्या कुलदेवीच्या नावे अखंड दिवा कसा प्रज्वलित ठेवायचा. त्यानंतर ना बघा, ह्याच दरम्यान म्हणजे अखंड दिवा आपण प्रज्वलित करत असताना तो दिवा शांत होऊ नये म्हणजेच विझू नये ह्यासाठी आपल्याला कोणकोणती काळजी घ्यायला हवेत किंवा दिवा कोणत्या पद्धतीचा असावा त्याबद्दल सर्व काही माहिती असणार आहे. आणि त्याचबरोबर जेव्हा आपण दिवा प्रज्वलित करतो, संकल्प कसा करावा, मंत्र कोणता म्हणावा त्याबद्दल सर्व काही माहिती असणार आहे. तो व्हिडिओ नक्की कंटिन्यू करा. तर बघा, अगदीच की तुमच्या इथे कुठेही म्हणजे नाही का गावाला घटस्थापना असेल किंवा अगदीच तुम्ही मोठे म्हणजे नाही का तुमच्या इथं मोठ्या भावाकडे देव असतील तिथं घटस्थापना असेल, तुमच्या इथं नसेल, पण तुम्ही ह्या दरम्यान काही ना काही सेवा तर करणारच आहात ना. जरी सेवा काही नाही जमली तरीसुद्धा तुम्ही आपल्या कुलदेवीच्या नावे अखंड दिवा प्रज्वलित करावा. कारण की जेव्हा आपण आपल्या कुलदेवीच्या नावे आणि बघा प्रत्येकजण अगदीच की कुलदेवीची ओटी भरण्यासाठी जातो, कन्यापूजन करत असतो. त्यानंतर ना ह्या दरम्यान आपण दुर्गा सप्तशतीचे पाठ करत असतो, आई भगवतीचा जो नवार्णव मंत्र आहे तो पाठ करत म्हणजे ते अगदीच की मोठ्या प्रमाणात आपण ते सुद्धा नामस्मरण करत असतो. त्यानंतर ना बघा, जे काही सिद्धकुंजिका स्तोत्र आहे, बरेच जण श्री सुक्ताचा वगैरे खूप जण पाठ करत असतात. मग या दरम्यान आपल्याकडून आई भगवतीची म्हणजे नाही का खूप मोठ्या प्रमाणात सेवा होणार आहे. आणि त्याचबरोबर जर तुम्ही अखंड दिवा प्रज्वलित करत असाल तर ती सेवा आई भगवतीपर्यंत लवकर पोहोचली जाते. तर बघा, असं सुद्धा म्हटलं गेलेलं आहे की प्रत्येक वेळेस म्हणजे नाही का देवाची पूजा करण्याच्या आधी आधी दीप प्रज्वलन केलं जातं. आणि तर बघा, नवरात्रीमध्ये अखंड दिवा लावण्याचं खूप सारं महत्त्व सांगितलेलं आहे की जसं की जेव्हा आपण आपल्या घरात घटस्थापना होत असेल किंवा नसेल किंवा तुमच्याकडून कुलदेवीची कोणती जरी ह्या दरम्यान सेवा होत असेल आणि याच दरम्यान जर तुम्ही अखंड दिवा लावत असाल तर बघा आई कुलदेवीची, माता लक्ष्मीची मोठ्या प्रमाणात आपल्यावरती कृपा राहते, आशीर्वाद राहतो, घरात सुख समृद्धी, आयु आरोग्य नांदतं. त्यानंतर ना बघा म्हणजेच आपल्या कुलदेवीचं माता दुर्गा चं आपल्यावरती म्हणजे आशीर्वाद राहायला मदत होते आणि मा कुलदेवी मोठ्या प्रमाणात प्रसन्न देखील होते. त्यामुळे आपल्याला या दरम्यान जर तुम्ही अखंड दिवा लावत असाल तर अतिउत्तम. बघा, ज्यांना लावायचा असतो तो लावतात, ज तुम्हाला जर लावायचा असेल तर नक्कीच लावावा. आणि ह्या दरम्यान नवरात्रीच्या नऊ दिवसामध्ये जर अखंड दिवा प्रज्वलित करत असाल तर अतिउत्तम. तर चला आता आपण पाहणार आहोत की अखंड दिवा कसा प्रज्वलित करायचा ते. तर बघा, देवघरामध्ये किंवा अगदीच की तुमच्या इथं घटस्थापना होणार नसेल पण तुम्हाला अखंड दिवा प्रज्वलित करायचा असेल तरीसुद्धा तुम्ही अगदीच देवघरासमोर किंवा तुमच्या घरात जर कुलदेवीचा फोटो असेल तर कुलदेवीचा फोटो पाठावरती किंवा चौरंगावरती जरी सेपरेट तुम्ही दिवा प्रज्वलित केला आई कुलदेवीच्या फोटोच्या समोर तरीसुद्धा काहीच हरकत नाही आहे. किंवा अगदीच तुमच्या घरात घटस्थापना जिथं होणार आहे तिथं जरी दिवा प्रज्वलित केला तरी काही हरकत नाही आहे. ज्यांच्या घरात बघा बऱ्याच ठिकाणी असं होतं की देवघरासमोरच घटस्थापना केली जाते आणि तिथंच आपल्या म्हणजे देवघरातच कुलदेवीचा फोटो देखील म्हणजे ठेवून तिथंच विधिवत पूजा केली जाते आणि तिथंच आपल्याला अखंड दिवासुद्धा प्रज्वलित करायचा असतो. तर बघा, इथं मी अष्टदला अष्टदल दाखवलं आहे की कसं बनवायचं आहे आणि त्यावरती आपल्याला अखंड दिवा प्रज्वलित करायचा असतो. मी इथे स्वस्तिक काढून घेत आहे आणि त्यावरतीच मी अखंड दिवा प्रज्वलित करणार आहे. अगदीच तुम्ही स्वस्तिक काढून सुद्धा अखंड दिवा त्यावरती ठेवू शकता किंवा तुम्ही अष्टदल जरी काढलं तरी सुद्धा काहीच हरकत नाही. त्यामध्ये बघा, तुम्ही जे तांदूळ वापरत आहात तर ते तुम्ही हळदी कुंकाचे जरी बनवून घेतले किंवा जरी कुंकाने जरी हे काढलं, अष्टदल बनवलं किंवा स्वस्तिक बनवलं तरी सुद्धा काहीच हरकत नाही. तुम्हाला जसं वाटेल त्या पद्धतीनं तुम्हाला अष्टदल किंवा स्वस्तिक काढून घ्यायचं आहे. त्यानंतर बघा, जर तुम्हाला स्वतंत्र आई कुलदेवीचा पाठावरती किंवा चौरंगावरती पूजा मांडणी करायची असेल तर तुम्हाला काय करायचं आहे की ते पाट किंवा चौरंग घ्यायचा आहे, त्यावरती तुम्हाला लाल वस्त्र अंथरून घ्यायचं आहे आणि त्यानंतर ना त्यावरती स्वस्तिक काढायचं आहे. बघा, स्वस्तिक सुद्धा आपल्याला ह्याच पद्धतीने काढायचं आहे आणि त्यानंतर ना आपल्याला दिवा प्रज्वलित करायचा असतो. पण आपल्याला जेव्हा दिवा प्रज्वलित करत असतो तर तेव्हा नक्कीच की आपल्या कुलदेवीचा आपल्यावरती आशीर्वाद राहत असतो आणि मेन म्हणजे जी काही आपण सेवा केलेली असते, उपासना केलेली असते तर ती आई भगवतीपर्यंत लवकर पोहोचली जाते असं सुद्धा म्हटलं गेलेलं आहे. आणि बघा, ह्या दरम्यान तुम्हाला काय करायचं आहे की सुरुवातीला जेव्हा तुम्ही अखंड दिवा प्रज्वलित करता तर त्या टायमिंगमध्ये कोणी कोणी संकल्पयुक्त सुद्धा अखंड दिवा प्रज्वलित करत असतो. तुम्हाला जर संकल्पयुक्त अखंड दिवा प्रज्वलित करायचा असेल तर तुम्हाला काय करायचं आहे की पहिला संकल्प करायचा आहे, म्हणजेच उजव्या हातावरती दोन पळी पाणी घ्यायचं आहे, त्यामध्ये हळदी कुंकू अक्षदा फूल टाकायचं आहे आणि त्यानंतर संकल्प करायचा आहे. आई भगवतीला संकल्प करत असताना प्रार्थना करायची, म्हणजे सुरुवातीला तुमचं नाव, गोत्र, त्यानंतर तुम्ही हा दिवा किती दिवस प्रज्वलित ठेवणार आहात तर त्याबद्दल सर्व काही संकल्प, तुमची इच्छा आई कुलदेवीला सांगून संकल्प सोडायचा आहे. संकल्प सोडल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, ताम्हणात जे पाणी सोडलेलं आहे संकल्पाचं तर ते तुळशीला न टाकता कोणत्याही कुंडीमध्ये तुम्हाला सोडून द्यायचं आहे. आणि त्यानंतर बघा आपल्याला आपण अगदीच की अखंड दिवा प्रज्वलित करणार आहोत नऊ दहा दिवसासाठी, तर हा दिवा विझू नये त्यासाठी सुद्धा आपल्याला काळजी घ्यायची आहे, म्हणजे शांत होऊ नये त्यासाठी आपल्याला काळजी घ्यायची आहे. तर बघा आपल्याला काय करायचं आहे की सव्वा हात जे हे असतं वात असते तर ती घ्यायची आहे आपल्याला, सव्वा हातच वात घ्यायची आहे, कारण नऊ दहा दिवस जेणेकरून दहा दिवस अखंड दिवा राहणार आहे. त्यानंतर जी काजळी येणार आहे त्यातसुद्धा आपला वात हे होणार आहे, त्यासाठी आपल्याला सव्वा हात आपल्याला वात घ्यायची आहे. त्यानंतर बघा दिवा प्रज्वलित करत असताना सुद्धा आपल्याला त्यामध्ये एक गोष्ट टाकायची आहे जेणेकरून आपला दिवा लवकर शांत होणार नाही. तर बघा इथं मी स्वस्तिक काढून घेतलेलं आहे आणि त्यावरती हळदी कुंकू वगैरे वाहून घेते आणि नंतर ना आपल्याला ह्यावरतीच दिवा प्रज्वलित करायचा आहे. अगदीच तुम्हाला जर ताट घ्यायचं असेल तर तुम्ही ताटामध्ये खाली स्वस्तिक किंवा अष्टदल काढायचा आहे आणि तो जो दिवा लावणार आहात तर तो दिवा तुम्हाला ताटामध्ये ठेवून द्यायचा आहे. असं सुद्धा करू शकता किंवा अगदीच तुम्ही ताटामध्ये सुद्धा अष्टदल किंवा स्वस्तिक काढून त्यामध्ये सुद्धा दिवा प्रज्वलित करू शकता तुमच्या इच्छेनुसार. तर बघा सव्वा हात वात घ्यायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला दिवा प्रज्वलित करायचा आहे. तिळीचं तेल असेल दिवा आणि अगदीच की जी वात घेतलेली आहे तुम्ही तर ती दोन वातीची मिळून एक वात करायची आहे तुम्हाला आणि त्यानंतरच दिवा प्रज्वलित करायचा आहे. बघा सुरुवातीपासून जेव्हा तुम्ही दिवा प्रज्वलित करणार आहात म्हणजे सुरुवात करणार आहात तर त्या टायमिंगपासून आपल्याला एक मंत्र म्हणायचा आहे, ओम एम ब्रीम क्लीम चामुंडाय विच्चे, ओम एम ब्रीम क्लीम चामुंडाय विच्चे. या मंत्राचा अगदीच की दिवा प्रज्वलित होतोपर्यंत, दिव्याची पूजा होतोपर्यंत आपल्याला अखंड माता लक्ष्मी म्हणजेच माता कुलदेवीचं जो नवार्ण मंत्र आहे त्याचं आपल्याला नामस्मरण करायचं असतं. त्यानंतर बघा जो दिव्यामध्ये तेल तुम्ही वापरणार आहात तर ते तिळीचं तेल असेल तर अतिउत्तम, कारण तिळाचं तेलाचं खूप सारं महत्त्व सांगितलेलं आहे आणि देवपूजेमध्ये सुद्धा तिळाचं तेलाचं खूप सारं महत्त्व आहे. तर बघा असं सुद्धा म्हटलं गेलेलं आहे की जेव्हा तुम्ही तिळाचं तेल वापरता तर तेव्हा आणि नवरात्रीमध्ये अखंड दिवा तेवत ठेवता तर तेव्हा नक्कीच की आपल्यावरती शनी महाराजांची जी अवकृपा आहे तर ती नक्कीच चांगली कृपा शनी महाराजांची होते, म्हणजे जी अवकृपा झालेली असते शनी महाराजांची ती जाते आणि त्यांचीच अव चांगली कृपा आपल्यावरती राहण्यास सुद्धा तिळाचं तेल अखंड दिवा तेवत ठेवणं तेवढंच महत्त्वाचं असतं. त्यानंतर ना बघा तुम्हाला काय करायचं आहे की दिव्याची म्हणजेच हळदी कुंकू लावून तुम्ही चार दिशेला किंवा आठ दिशेला सुद्धा दिव्याला हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे. त्याचबरोबर तेव्हासुद्धा आपल्याला एक मंत्र म्हणायचा आहे, म्हणजेच की नवर्ण मंत्राचं आपल्याला नामस्मरण तसंच चालू ठेवायचं आहे. दिवा प्रज्वलित करून झाल्यानंतर ना आपल्याला एक मंत्र म्हणायचा आहे, तो म्हणजे ओम जयंती मंगलाकाली भद्रकाली कपालिनी दुर्गा क्षमा शिवधात्री स्वाहा स्वधा नमस्तुते. ह्या मंत्राचं म्हणजेच दिव्याची अखंड दिवा आपण प्रज्वलित करत असतो नवरात्रीमध्ये, तर त्या टायमिंगमध्ये दिव्याची विधिवत पूजा करून झाल्यानंतर आपल्याला हा मंत्र म्हणायचा आहे. जे फुले आहेत तर ती दिव्याला अर्पण करायचे आहेत. तर ह्याच पद्धतीनं आपल्याला नवरात्रीमध्ये दिवा प्रज्वलित करायचा आहे. आणि एक सांगायचं आहे की जेव्हा तुम्ही दिवा प्रज्वलित करणार आहात त्या टायमिंगमध्ये आपल्याला एक काम करायचं आहे की जी दिवा लवकर शांत होऊ नये त्यासाठी तर आपल्याला काय करायचं, त्यामध्ये एक कापूर टाकायचा आहे की जेणेकरून जेव्हा आपण कापूर दिव्यात टाकतो तर तो दिवा लवकर शांत होत नाही, म्हणजेच लवकर विझत नाही असं सुद्धा म्हटलं गेलेलं आहे. त्यामुळे तुम्हाला यामध्ये कापूर टाकायचा आहे. तो कापूर संपला की पुन्हा एकदा दुसरा कापूर टाकायचा आहे. आणि त्यानंतर तुम्हाला एक काळजीसुद्धा घ्यायची आहे की दिवा जे तेल टाकलेलं आहे तर तो दिवा अखंड म्हणजेच आपल्याला थोडं तेल कमी झालं की वारंवार टाकत राहायचं आहे की जेणेकरून आपला दिवा लवकर शांत होणार नाही. आणि जेव्हा काजळी येते बघा, आपण ह्या नवरात्रीमध्ये खूप साऱ्या सेवा करणार आहोत, तर तेव्हा नक्कीच की आई कुलदेवीची आपल्यावरती कृपा होते, म्हणजेच दिव्यामध्ये आपल्याला ती संकेत देत असते. म्हणजे दिव्यामध्ये फूल तयार होणं, त्यानंतरनं चंद्रकोर तयार होणं, वेगवेगळी फुलं तयार होणं असं सुद्धा होतं. तर ह्या टायमिंगमध्ये बरेच जण असं करतात की देवीनं संकेत दिला आहे ना तर तो आपल्याला म्हणजे ते काढायचं नाही आहे असं सुद्धा म्हटलं, म्हणजे काही जण म्हणतात आणि मग तो दिवा तसाच शांत होतो. आपल्याला ह्या वेळेस काय करायचं आहे म्हणजेच की अशा अखंड दिवा प्रज्वलित केल्यानंतर आपल्याला जरी दिव्यामध्ये फूल वगैरे बनलं तर आपल्याला जो दिव्याची ज्योत आहे तर ती वाढवून घ्यायची आहे, दुसरा दिवा घ्यायचा आहे आणि ह्या दिव्याला तो दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. आणि नंतर आपल्याला ह्या दिव्याची जी काजळी आलेली आहे तर ती काढून घ्यायची आहे. तर बघा ह्याने काय होतं की जेव्हा आपण दुसरा दिवा प्रज्वलित कर केलेला असतो आणि जरी हा दिवा काजळी काढताना जरी शांत झाला तरीसुद्धा आपल्याला तो दिवा प्रज्वलित केला असल्यामुळे तो दिवा शांत झाला असं म्हणता येत नाही. त्यामुळे आपल्याला काय करायचं आहे, पुन्हा त्याच दिव्याने हा दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, म्हणजे आपला अखंड दिवा तसाच प्रज्वलित राहतो. ह्यासाठी आपल्याला हे उपाय करायचे आहेत. तर बघा तुम्हाला समजलंच असेल की या दरम्यान अखंड दिवा कशा कसा प्रज्वलित करा करायचा किंवा कोणता मंत्र म्हणायचा आणि दिवा शांत होऊ नये त्यासाठी कोणती काळजी घ्यायची किंवा त्यामध्ये कोणत्या गोष्टी टाकायच्या हे सुद्धा तुम्हाला नक्कीच समजलं असेल. आता बऱ्याच जणांचा हा प्रश्न असतो की दिव्याची ज्योत कोणत्या दिशेला करायची, तर तुम्हाला काय करायचं आहे की तुम्ही नक्कीच जिथं घटस्थापना होणार असेल किंवा तुम्हाला घटस्थापना तुमच्या घरी नसेल तुम्ही करत तरीसुद्धा तुम्हाला सेवा करायची आहे. म्हणजेच अगदी देवघरासमोर जरी तुम्ही अखंड दिवा प्रज्वलित करणार आहात तर देवाच्या समोर देवाची ज्योत येईल ह्या दिशेने जरी तुम्ही दिवा लावला तरीसुद्धा काही हरकत नाही. बऱ्याच जणांचं दिवा दिव्याची ज्योत वरती असते, वरती जाणारी, तर तीसुद्धा दिवा काहीच हरकत नाही. अगदीच तुम्हाला काय करायचं आहे की देवासमोर येईल ह्या दिशेने आपल्याला देवा म्हणजे दिव्याची ज्योत ठेवायची आहे. तर ही काळजी तुम्हाला घ्यायची आहे. त्यानंतर बघा, जेव्हा तुम्ही वारंवार काजळी काढता, दिव्यात तेल टाकता आणि त्यामध्ये कापूर टाकता तर दिवा शांत होत नाही. आणि काही कारणांमुळे जर दिवा शांत झाला तर अशा वेळेस घाबरायचं नाही. तो तसा दिवा दिसला की लगेच प्रज्वलित करायचा, आई कुलदेवीची माफी मागायची की अखंड दिवा जो प्रज्वलित केलेला आहे. आणि बऱ्याच जणांना असं सुद्धा वाटतं की मी अखंड दिवा प्रज्वलित केलेला आहे, संकल्प केलेला आहे दिव्यासाठी, तर तो दिवा शांत झाला म्हणजे काहीतरी मनात येतं, तर असं काहीही मनात आणायचं नाही. आपण पुन्हा तो दिवा प्रज्वलित करायचा, पण त्याचबरोबर आपल्याला ही सुद्धा काळजी नक्कीच घ्यायची आहे. तर आतापुरतं एवढंच. झालेली सेवा मी महाराजांच्या रुजू करते. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असेल तसंच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.